भारत दौऱ्यावर आलेल्या कॅनडाच्या परराष्ट्रमंत्री अनिता आनंद यांनी आज नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सदिच्छा भेट घेतली. यावेळी दोन्ही देशातल्या सहकार्याबद्दल तसंच संबंध अधिक दृढ करण्याबद्दल चर्चा झाली. आनंद यांचा भारत दौरा दोन्ही देशातले द्विपक्षीय संबंध अधिक बळकट करणारा ठरेल असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला. व्यापार, ऊर्जा, तंत्रज्ञान, कृषी अशा सर्व क्षेत्रात दोन्ही देशातलं सहकार्य वाढत असल्याचं पंतप्रधान म्हणाले. त्यानंतर आनंद यांनी परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांच्यासोबत शिष्टमंडळस्तरीय चर्चा केली. भारत कॅनडा यांच्यातले संबंध नव्यानं प्रस्थापित करून ही भागीदारी पुढे नेण्यासाठी भारत सकारात्मक आहे असं एस जयशंकर यावेळी म्हणाले. गेल्या काही महिन्यांपासून दोन्ही देशातले संबंध सातत्यानं प्रगती करत आहेत. पंतप्रधान मोदी आणि कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी यांच्या भेटीत हे संबंध नव्यानं प्रस्थापित होण्यासंदर्भात झालेल्या चर्चेनंतर यात सातत्यानं सुधारणा होत आहे असं त्यांनी नमूद केलं. हे संबंध नव्या उंचीवर नेण्यासाठी दोन्ही देशांच्या सरकारांनी सहमती दर्शवली आहे असं अनिता आनंद यांनी सांगितलं. दोन्ही देशांच्या संयुक्त निवेदनाचा भर संबंधांमध्ये सुधारणा करण्यावरच असेल. विशेषतः हिंद प्रशांत क्षेत्रात परस्पर संबंधांच्या प्राधान्यांवर लक्ष केंद्रित केलं जाईल असं त्या पुढे म्हणाल्या. अनिता आनंद यांनी वाणिज्य आणि उद्योग मंत्री पीयूष गोयल यांचीही भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. व्यापार आणि वाणिज्य क्षेत्रातल्या नवीन संधी, ऊर्जा परिवर्तन आणि सुरक्षा यासह धोरणात्मक सहकार्याच्या रूपरेषेसंदर्भात दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली.